चला तर मंडळी, पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि सकाळी सकाळी हा पाऊस सुरू आहे मस्त. आणि त्याच्यामध्ये जर गरमागरम चायसोबत जर असा हा चटपटा मजेदार क्रिस्पी जर नाश्ता मिळाला ना, फारच छान. तसे तर मुलांची शाळाही सुरू आहे, डब्यामध्येही देऊ शकतो आणि आपण सुद्धा खाऊ शकतो. तसा तर 10-15 मिनिटात हा नाश्ता रेडी होऊ शकतो. तर चला आजचा हा नाश्ता स्टार्ट करू. त्याच्या आधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. हा घेतलेले आहे मी बटाटे, इथे छोटे छोटे मीडियम साईजचे मी 5 बटाटे इथे उकळून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर थोडासा आपल्याला बटाट्यासाठीच वेळ लागू शकतो, बाकी तर हा 10 मिनिटात आपला नाश्ता बनवून तयार होतो. हा असा कूस करून घ्यायचा, जर तुम्हाला कसणीनं जर कसायचा असला तरी चालेल. हा मस्त मी इथं बारीक हाताने केलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण एकदम कोरडे मसाले, काही ओले मसाले याच्यामध्ये ॲड करून घेऊ. तर मी इथं बारीक कापलेली ताजी ताजी इथं मेथीची भाजी आणि कांदा चॉप केलेला आहे, थोडीशी लाल मिरची आणि इथे मसाला, हळद, जिरं आणि इथे मी चाट मसालासुद्धा घातलेला आहे. थोडासा ठेचा आहे, थोडासा कोथिंबीर आहे आणि कसलेला अद्रकसुद्धा आहे. सर्व याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त हा चटपटा एकदम टेस्टी नाश्ता बनतो. याच्यामध्ये जर लिंबाचा रस घातला ना, त्याच्यापेक्षाही खूपच छान हा एकदम चटपटा एकदम क्रिस्पी नाश्ता बनतो. हा घेतलेला आहे मी एक लेमन ज्यूस. तर इथे चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकू शकता तुम्ही. इथे सर्व मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. आता हाताने जरी केले तरी चालेल, कारण की हाताने मस्त मॅशही होते आणि मस्त मसाल्यामध्ये हा बटाटा परफेक्ट इथं सेट होऊन जातो. तर 2-3 मिनटं लागतात, तर पाहू शकता तुम्ही. तर चला आता हा आपला मसाला बी रेडी झालेला आहे. त्याच्यासोबत मी इथे बॉईल केलेले इथे नूडल्स आहे. हा मोठ्या साईजचा नूडल्स घ्यायचा आहे आणि बॉईल करून थंड करून घ्यायचं, काहीच टाकायची गरज नाही. आता इथे आपल्याला कसा स्नॅक्स बनवायचा हे तुमच्यावर डिपेंड आहे. इथे गोल राऊंड शेपमध्ये केला तरी चालेल आणि लांबसर केला तरी चालेल. तर मी इथे थोडासा असा आपला स्नॅक्स जे आहे लांबटच भागात किंवा असा गोल केला तरी चालेल. हा एक घ्यायचा आहे नूडल्स, तर इथे सिल्की राहतात, त्याच्यामुळं मस्त एकदम चिपचिपे सुटले तरी चालतात, काहीच हरकत नाही. मस्त याला गोल राऊंड करून घ्यायचा आहे. जेवढे तुम्हाला इथे राऊंड घ्यायचे असेल तेवढे इथे राऊंड घेऊ शकता तुम्ही. आता इथे सुटले तरी चालेल, काहीच हरकत नाही, चिपकून जातात. जेव्हा तुम्हाला फ्राय करायचे असेल तर याच्यामध्ये फ्रायचाही मी तुम्हाला दाखवणार आणि डीप फ्राय किंवा सेलो फ्राय कसे करायचे ते दोन्ही पद्धत तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. हलक्या हलक्या हाताने इथे राऊंड करून घ्यायचा, एकदम सोप्या पद्धतीने ही करून घेता येतात. हे बघा तुम्ही छान मस्त आता गोल करा किंवा इथे सुतळी बाम आपण जसे बनवतो तशा पद्धतीचा हा तुम्हाला खायला स्नॅक्स दिसेल. खायलाही खूप टेस्टी लागतात, कुरकुरे आणि टेस्टीसुद्धा लागतात.
तर अशा पद्धतीने मी तुम्हाला 2-3 करून दाखवते. आणि हे असा दाबून दाबून घ्यायचा, मस्त निघणार नाही. ऑइलमध्ये करा किंवा इथे डीप फ्राय करा किंवा सेलो फ्राय करा, मस्त इथे एकदम सिल्की आहे, त्याच्यामुळं थोडे थोडे हलके हलके निघून जातात. तर मी तुम्हाला अशा पद्धतीने दुसरेसुद्धा दाखवते. आता हे मी राऊंड शेपमध्ये केला होता आणि आता हा लांबसर घेतलेला आहे. तर तुम्हाला जसे आवडत असेल तशा पद्धतीची इथे डिझाईन घेऊ शकता तुम्ही, कारण की आपण इथे आलूची जे स्टफिंग केलेली आहे ना, एकदम ड्राय आहे, एकदम चिपचिपी नाही आहे, कोरडी आहे, त्याच्यामुळं मस्त कुरकुरीत आणि एकदम टेस्टी हा नाश्ता बनतो. नूडल्स जर खायची कोणाला इच्छा झाली तर अशा पद्धतीची सुद्धा तुम्ही बनवून तयार करू शकतात. तर थोडी जरी माझी तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर प्लीज याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका आणि कमेंट करून नक्की मला कळवत जा. तर हा बघा लांबसर केला तरी छान मस्त इथे एकदम छान डिझाईन येऊन जातो. तर अशा पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. मी तुम्हाला तिन्ही दाखवलेले आहे. एकदम मोकळ्या मोकळ्या पद्धतीने इथे मस्त सिल्की नूडल्सचे इथे राऊंड होऊन जातात. तर बघा छान मस्त इथे एकदम परफेक्ट आपल्याला जशी डिझाईन हवी तशी इथे तुम्ही बनवू शकता. आडवे तेडवे कसेही झाले तरी चालेल, पण छान मस्त डिझाईन इथं दिसतो. एकदम कुरकुरीत टेस्टी हा नाश्ता बनवून तयार होतो. तर आहे ना एकदम सोप्या पद्धतीचा हा नाश्ता, एकदम मस्त जबरदस्त टेस्टी कुरकुरा आणि एकदम टेस्टी, बनवायलाही सोपा आणि खायला खूप टेस्टी आहे. तर चला अशाच पद्धतीने सर्व इथं मी तयार करून घेतलेले आहे. पाहू शकता सर्व एकाच पद्धतीचे आहे आणि सारखीच डिझाईन मी इथं बनवलेली आहे. आता डिझाईनचा काहीच इथं विषय नाही. तर चला आता इथे फ्राय करायचे आहे. एक स्टेप मी फ्राय कशी करायची ते सुद्धा दाखवते. फुल गॅसवर पहिल्यांदा ऑइल गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम झालं की आपल्याला एक एक इथे स्नॅक्स टाकून घ्यायचे. तर आपल्याला जास्त वेळही नाही करायचा आणि एकदम जेव्हा आपण टाकणार तेव्हा फुल गॅसवर आपल्याला इथं 2 ते 1.5 मिनिट मस्त फ्राय करून घ्यायचे फुल गॅसवर, कारण की नूडल्स जे आहे बॉईल केलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त इथे कुरकुरा करण्याची काहीच गरज नाही. एकदम फुल गॅसवर मस्त 1 ते 1.5 मिनिटामध्ये मस्त होऊन जातात. सर्व आपल्याला इथं डीप फ्राय अशाच पद्धतीने करून घ्यायची आहे. 1-1.5 मिनिटामध्ये मस्त कुरकुरीत होऊन जातात आणि गॅस जे आहे आपल्याला फुल करून घ्यायचा, त्याच्यामुळे जास्त वेळही लागणार नाही आणि लवकरात लवकर बनून जातात. खायला खूप टेस्टी लागते, एक वेळा नक्की बनवून बघा. हा बघा मस्त इथं कुरकुरीत भाजून झालेले आहे ऑइलमध्ये आणि आलूसुद्धा जे आपण कच्चे इथे ॲड केलेले होते मसाले ते सुद्धा इथे मस्त इथं ऑइलमध्ये फ्राय झालेले आहे. तर आपल्याला डबल डबल करायची काहीच गरज नाही. तर आता आपल्याला या कसे इथे कमी ऑइलमध्ये फ्राय करायचे ते सुद्धा मी इथं दाखवते तुम्हाला. हा बघा छान हा नॉर्मल तवा घ्यायचा, थोडासा गरम झाल्यानंतर इथे 1 ते 1.5 टीस्पून ऑइल घालायचं, जास्त ऑइल घालायची काही गरज नाही. आणि इथे एक एक नूडल्स याच्यावर ॲड करून घ्यायचे आहे. याच्यावर पण सुद्धा आपल्याला फुल गॅसवर इथे भाजून घ्यायचे आहे. आता ज्यांना कमी ऑइलमध्ये आवडतं हा नाश्ता त्यांच्यासाठी परफेक्ट आहे. तर एकदम सॉफ्ट आणि एकदम कुरकुरा नाश्ता हा एकदम 10 ते 12 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो.
तर याच्यावर थोडं थोडं ऑइल घालायचं आणि परतून परतून 1 ते 1.5 मिनिट द्यायचे. हा बघा, कोणताही इथे नूडल्स जास्त निघणार नाही आणि एकदम कुरकुरीत भाजून जातात. लालसर जर केले तर हे खायला तेवढे टेस्टी लागणार नाही. थोडं आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत इथं भाजून घ्यायचे. हा बघा, मस्त कुरकुरीत इथं आपण इथे भाजून घेतलेले आहे. एकदम स्नॅक जे आहे हेल्दी आहे, खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. हा अशा पद्धतीचा आवडत असेल नाश्ता तर असा हा बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा नाश्त्यामध्ये खाऊ शकता. तर हा आपला नाश्ता परफेक्ट इथं आपण बनवून तयार केलेला आहे. कोणती तुम्हाला पद्धत आवडली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा एकदम सोप्या पद्धतीचा स्नॅक्स आहे, खायलाही खूप टेस्टी आणि बनवायला तर एकदम सोप्या पद्धतीचा. चला आता गॅस बंद करायचा आणि हे आपल्याला काढून घ्यायचे. याच्यामध्ये कमी ऑइल आहे, आपल्याला काहीच इथे गरज नाही आहे ऑइलची. तर आता कोणतीही चटणी तुम्ही इथे घेऊ शकता. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ, गॅस बंद करून घ्यायचा. हा घ्या तुम्ही गरमागरम एकदम टेस्टी कुरकुरा सॉफ्ट आणि मजेदार चटपटा नाश्ता आपण आज तयार केलेला आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवा किंवा इव्हनिंगमध्ये बनवा, हा 15 मिनिटांमध्ये बनवून नाश्ता आपण रेडी करू शकतो. मुलांच्या टिफिनमध्ये द्या किंवा नाश्त्यामध्ये एन्जॉय करा, जसा तुम्हाला वाटत असेल तशा वेळी हा एकदम झटपट बनणारा हा नाश्ता आहे. आतमध्ये सॉफ्ट आणि एकदम वरची लेयर कुरकुरीत खस्ता आणि एकदम सॉफ्ट. आपल्याला दोन्हीही टेस्ट याच्यामध्ये खायला मिळेल. आलू आणि इथे नूडल्स दोन्ही मिळून आपण आजचा नाश्ता तयार केलेला आहे. कोणत्याही चटणीसोबत इथे तुम्ही एन्जॉय करू शकता. जरी चटणी नसेल तशीही खाऊ शकता. चायसोबत इथे हा नाश्ता तुम्ही खाऊ शकता. पावसाळ्याचे दिवस आहे आणि चटपटा गरमागरम टेस्टी असा नाश्ता जर मिळाला तर एकदम आवडीने मुलं आणि आपण खाऊ शकतो. तर चला आजचा नूडल्स आलूचा नाश्ता कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. कोणती पद्धत तुम्हाला आवडली असेल ते सुद्धा मला सांगा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.